नमस्कार, Genius Academy Pune YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण उच्च न्यायालयामधील छत्रपती संभाजीनगर हे जे खंडपीठ आहे, ज्याला औरंगाबाद खंडपीठसुद्धा म्हणतात, तर त्या खंडपीठामध्ये शिपाई पदाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर अर्ज कधी करायचा आहे, कुठे अर्ज पाठवायचा आहे, किती जागा आहेत, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Genius Academy Pune YouTube channel subscribe करा. तसंच उच्च न्यायालयातील शिपाई पदाची जर तुम्हाला टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि शिपाई टेस्ट सिरीज, उच्च न्यायालय शिपाई टेस्ट सिरीज विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद एकोणीस मार्च दोन हजार चोवीस या तारखेची जाहिरात आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद आस्थापनेवर सफाई कामगार पदाकरिता सहा उमेदवारांची निवड यादी तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर निवड किंवा प्रतीक्षा यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षांसाठी वैध राहील. सदर पदाची वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मॅट्रिक्स एस तीन रुपये सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे अधिक नियमानुसार देय भत्ते अशी राहील. प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेल्या पात्रतेची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी त्यांचे अर्ज विविध नमुन्यात आवश्यक त्या प्रमाणपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेल्या म्हणजे सेल्फ अटेस्टेड छायांकित प्रतीसह दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी या कार्यालयात पोहोचेल अशा रीतीने फक्त स्पीड पोस्टामार्फत पुढील पत्त्यावर पाठवायत. म्हणजे जो अर्ज पाठवायचा आहे तो स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल अर्ज कुठे मिळेल, तर व्ही ए जे अकॅडमी नावाचं जे टेलिग्राम चॅनल आहे ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याच्यावर मी तुम्हाला अर्ज आणि ही जाहिरात डिटेल्समध्ये दिलेली आहे. त्याच्या पुढे पहा, पत्ता आहे प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चारशे एकतीस शून्य शून्य नऊ या पत्त्यावर अर्ज पाठवायचा आहे. स्पीड पोस्टाव्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या तारखेनंतर आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. आता पात्रता काय ते पहा, तर उमेदवार भारताचा नागरिक असावा, उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा, उमेदवार जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेला अठरा वर्षांपेक्षा लहान व अडतीस वर्षांपेक्षा मोठा नसावा. मागासवर्गीयांसाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षांची राहील. न्यायालयीन कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारी यांना वयाची अट नाही, तथापि त्यांनी त्यांच्या कार्यालयामार्फत अर्ज करणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. आता अशा पद्धतीने त्यांनी ही माहिती दिलेली आहे.
त्याच्यानंतर डॉक्युमेंट कोणते पाठवायचे ती पण माहिती दिलेली आहे. शेवटी अर्ज म्हणजे परीक्षा कशी होणार आहे ते पण त्यांनी दिलेले आहे. प्रात्यक्षिक परीक्षा किमान उत्तीर्ण गुण पंधरा, शारीरिक कार्यक्षम म्हणजे एकूण तीस गुणाची असणार आहे प्रात्यक्षिक परीक्षा, म्हणजे टॉयलेट साफ करणे वगैरे साफसफाई करणे. शारीरिक कार्यक्षमता चाचणी दहा गुणाची असेल, तोंडी मुलाखत दहा गुणाची असेल, निवड प्रक्रियेचे एकूण गुण पन्नास असतील, म्हणजे याला लेखी परीक्षा नाही. तर अशा पद्धतीने ही एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो. आणि या जाहिरातीची पी डी एफ आणि जो अर्ज करायचा आहे त्या अर्जाचा नमुना व्ही ए जे अकॅडमी हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर मी दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा अर्ज प्रिंट काढून तुम्ही पाठवू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि genius academy Pune YouTube channel subscribe करा. धन्यवाद.